नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती सभागृह सिल्लोड येथे प्रधानमंत्री टिबी मुक्त भारत अभियानाअंतर्गत लुपिन ह्युमन वेल्फेअर अँड रिसर्च फाउंडेशन व जिल्हा क्षयरोग केंद्र छत्रपती संभाजीनगर तसेच तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय सिल्लोड यांच्या संयुक्त विद्यमाने सिल्लोड तालुका प्रतिनिधी सलीम कुरेशी सिल्लोड तालुक्यातील पन्नास क्षयरुग्णांना फूड बास्केट किटचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर गणेश कल्याणकर, गट विकास अधिकारी श्री रत्नाकर पगार, पंचायत समिती सिल्लोड तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासेर खान पठाण तसेच लुपिन कंपनीचे श्री प्रशांत गव्हाड, श्री नितीन ठोंबरे, श्रीकांत चौधरी, श्री सुनील काळे, श्री अभिषेक सालीमठ, श्री बाळासाहेब गर्जे, श्री नितीन गोखले, श्री गणेश तायडे व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर कल्याणकर सर यांनी क्षयरुग्णांना क्षयरोग या आजारावर कशा प्रकारे नियंत्रण करता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. म्हणजेच उपचार पूर्ण करणे, आहार याकडे लक्ष देणे, आपल्यापासून इतर व्यक्तींना क्षयरोग आजाराची लागण होऊ नये, भविष्यात आपल्याला पुन्हा हा आजार होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन केले. तालुक्यातील पन्नास रुग्णांना फूड बास्केट किटचे वाटप करण्यात आले, जेणेकरून औषधोपचार काळात रुग्णांना सकस आहार मिळावा व रुग्ण पूर्णपणे बरा व्हावा. यावेळी गट विकास अधिकारी श्री रत्नाकर पगार यांनी क्षयरुग्णांना मार्गदर्शन केले. तसेच लुपिन कंपनीतर्फे श्री गर्जे यांनी मार्गदर्शन केले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासिर खान यांनी आभार व्यक्त केले.
परत तुम्हाला दर महिन्याला आम्ही पाचशे रुपये देतो. जे तुम्हाला ट्रीटमेंटसाठी मदत करतात त्या लोकांना पण उपचार तुम्ही दुरुस्त झाल्यानंतर त्यांना पण आम्ही हजार रुपये देतो. बऱ्याच लोकांना बिडाक्विलिन एक असं औषध आहे की ज्याची एका डब्बीची किंमत अठरा लाख रुपये आहे. म्हणजे माझी जिल्ह्याचा अधिकारी असूनही माझी तेवढी पैसे खर्च करण्याची ऐपत नाही. डेलामाइड नावाचं औषध आहे जे खाजगीमध्ये मिळत नाही, पण त्याची किंमत दहा लाखाच्या जवळपास आहे. म्हणजे एका रुग्णाला म्हणजे जे की ज्यांना थोडा गंभीर प्रकारचा क्षयरोग होतो याच्यासाठी शासन एका रुग्णासाठी जवळपास अठ्ठावीस लाख रुपये खर्च करते, जे की एका चांगल्या घरातल्या माणसाची सुद्धा ऐपत नाही. आणि ह्या सगळ्या सुविधा आपण फ्री ऑफ कॉस्ट देत असतो. तर ही सगळी औषधी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिली जातात. ती नियमित घेणं आणि या रोगातून लवकरात लवकर मुक्त होणं हे एवढंच आपल्या डोक्यामध्ये असावं. आणि या रोगाच्या बाबतीत फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती जी एक पंचवीस तीस वर्षापूर्वी होती तशी परिस्थिती अजिबात नाहीये. आता खूप चांगल्या प्रकारचं मेडिसिन मार्केटमध्ये अवेलेबल आहे, सरकारी यंत्रणेकडे अवेलेबल आहे आणि याच्यामध्ये शंभर टक्के जर नियमित औषध घेणार असेल तर त्याच्यात शंभर टक्के तो रुग्ण बरा होतो. त्याच्यामध्ये घाबरून जाण्यासारखं अजिबातच नाहीये. अगोदर त्याला वेगळ्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये हे बऱ्याच तिरस्कार व्हायचा, त्या रुग्णाला बाजूलाच ठेवायचं. आता पण काही ठिकाणी मी बघतो की ते रुग्ण घराच्या बाहेरच बाजूला कुठेतरी त्याची राहण्याची व्यवस्था केलेली असते. हे अतिशय क्रूर प्रकार आहे. त्याच्यामध्ये एवढं म्हणजे घाबरून जाण्यासारखा विषय नाही. त्याच्यासाठी आरोग्य यंत्रणा तुम्हाला वेळोवेळी तुमचं काउन्सिलिंग करत असते, त्याच्याबद्दल मार्गदर्शन करत असते. आणि माझी एकच अपेक्षा आहे याच्यामध्ये की तुम्ही ह्या सगळ्या कार्यक्रमाला सगळ्यांनी आरोग्य यंत्रणेला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त आमच्याकडे तपासण्या कराव्यात आणि लवकरात लवकर आपल्या आजाराच्या बाबतीमध्ये निदान करून उपचार सुरू करावेत आणि गावामध्ये पण याची चांगली प्रसिद्धी करावी. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे गटविकास अधिकारी आणि लुपिनचे सर्व पदाधिकारी यांचं सर्वांचं मी आभार मानतो. आणि त्याचबरोबर जे तुम्ही रुग्ण आणि गटप्रवर्तक किंवा आशा कार्यकर्ते आणि आरोग्य यंत्रणेचे जे कर्मचारी इथे उपस्थित आहेत त्या सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
चार वर्ष जे आहे इथे सेवा दिलेली आहे सरांनी तालुका आरोग्य अधिकारी म्हणून. त्या काळात सरांनी खूप इथे प्रयत्न केला आणि आरोग्याचं जे पातळी आहे त्याला उच्चांकाने दिलेला होता. तर सरांनी इथे विशेष प्रयत्न करून लुपिन कंपनीला जे आहे भेट देऊन आणि त्यांना कन्व्हिन्स करून हे जे चांगला प्रोग्राम क्षयरुग्णाचा जे आहे त्यासाठी फूड बास्केटसाठी जे प्रवृत्त केला त्याबद्दल मी लुपिन कंपनीचा पण आभार मानतोय की त्यांनी जे आहे सरांचं जे प्रयत्नाला प्रतिसाद दिला आणि या सिल्लोड भागातील गोरगरिबांना आणि क्षयरुग्णांना जे आहे तुम्ही आधार दिला त्याबद्दल तुमचा खूप खूप मनापासून आभार. आणि मैं मी जे आहे रुग्णांना सांगू इच्छितो की दर महिन्याला हे जेव्हा जेव्हापर्यंत आपला उपचार चालू राहील सहा महिनेपर्यंत घर पोहोच आम्ही जे आहे हे फूड बास्केट तुम्हाला देणार आहोत. फक्त एवढी कळकळीची विनंती आहे की सरांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं आहे पहिले ते आपण रेग्युलर जे आहे नियमितपणे आपण औषध उपचार घ्यायला पाहिजे. तसेच आपले जे सहवासित आहे कुटुंबातील इतर जे सदस्य आहेत त्यांना जे आपण प्रतिबंधात्मक औषध गोळ्या देतो ते पण त्यांना खाण्यास आवर्जून सांगायला पाहिजे. तसेच मी नातेवाईकांना पण सांगतोय की बाबा रुग्णांच्या प्रती जे आपण थोडा गांभीर्याने आणि संवेदनशीलतेने जे आहे वागणूक आणि आदरांची वागणूक द्यायला पाहिजे. तसेच मी आपल्या कर्मचाऱ्याला आणि आरोग्य कर्मचाऱ्याला तसेच डॉक्टर आणि आशा गटप्रवर्तकांना पण सांगू इच्छितो की बाबा रुग्ण जे आहे हे देवाचा स्वरूप असतो. देवानी आपल्या जर देवाला जर भेटायचं असेल तर रुग्णांना भेटा असं म्हणताय, तर आपण त्या पेशंटकडे देव स्वरूप पाहायला पाहिजे आणि त्याला आदर द्यायला पाहिजे आपण की बाबा हे पेशंट जे आज आज दुसरा आहे का उद्या आपल्या घरचा पण असू शकतो किंवा आपण पण स्वतः रुग्ण होऊ शकतो. तर देवाला जर काही मागायचं असेल तर तो असा रुग्णाच्या स्वरूपात आपल्याकडे येतो आणि आपण डॉक्टर मंडळी, आरोग्य कर्मचारी, तसेच आशा गटप्रवर्तक, आशा स्वयंसेविका, आरोग्य सेवक, तसेच जे खाजगी जे व्यावसायिक आहेत त्यांना पण हे विनंती करतो की देव स्वरूप आपल्याला जे आहे आपल्या समोर आपल्याकडे आलेलं आहे तर आपण त्यांची मदत केली म्हणजे आपण देवाची मदत केली आणि आपण खूप पुण्याचं काम केलं आहे.
तर एवढा सांगून मी आपले दोन शब्द संपवतो आणि आभार प्रदर्शन करतो आणि हे सभा जे आहे, हे जे कार्यक्रम होता हे संपला असं घोषित करतो. आणि परत एक आपल्या नाश्त्याची पण व्यवस्था केलेली आहे सर्व रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना आणि कर्मचारी आशा कर्मचाऱ्यांना पण विनंती आहे की बाबा इथे नाश्त्याची सोय केलेली आहे, कोणी नाश्ता जे आहे शिवाय जाऊ नये हे विनंती करतोय. आणि.